नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तीन एप्रिल रोजी एक शिरंबे येथे मैदान होत आहे आणि या मैदानावर खास आकर्षण असणार आहे ते म्हणजे बिनजोडचा बादशाह मथुर आणि महाराष्ट्राचा लाडका बैल बकासूर हे दोनही बैल एकत्र पळणार आहेत. हे या मैदानाचे खास आकर्षण असणार आहे. हे मैदान होणार आहे तीन चार दोन हजार चोवीस रोजी आणि हे ओपनचे मैदान असणार आहे. आणि या मैदानावर बक्षिसे आहेत ती या प्रकारे. पहिले बक्षीस आहे एच एफ डिलक्स गाडी, दुसरे बक्षीस आहे एक्केचाळीस हजार रुपये, तिसरे एकतीस हजार रुपये, चौथे एकवीस हजार रुपये आणि पाचवे अकरा, सहावे सात आणि सातवे पाच अशा प्रकारे बक्षिसे असणार आहेत. आणि प्रत्येक बक्षिसामागे एक मानाची गदा आणि ढाल मिळणार आहे. मित्रांनो, हे मैदान होणार आहे शिरंबे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे आणि या मैदानाचे नाव असणार आहे पिरसा साहेब यात्रेनिमित्त हे मैदान असणार आहे आणि हे मैदान पारंपरिक आहे. सालाबादाप्रमाणे यावर्षी हे मैदान होत आहे आणि यावर्षी या मैदानाचे हे शंभरावे वर्ष असणार आहे, म्हणजे हे खूप जुने मैदान असणार आहे. आणि या मैदानावर मथुर आणि सप्तहिंद केसरी बकासूर हे एकत्र धावताना आपणास दिसणार आहे. बऱ्याचशा दिवसापासून हे अपेक्षित होते. बकासूर बैलाचे मालक आणि मथुर बैलाचे मालक या दोन्ही साईडने पुन्हा पुन्हा वारंवार सांगण्यात आले होते की मथुर आणि बकासूर हे एकत्र पळणार आहेत. त्याला कारण एकच की सर्व पब्लिकची आणि मथुर प्रेमी आणि बकासूर प्रेमी या सर्वांची एकच इच्छा आहे की बकासूर आणि मथुर हे एकत्र पळावेत. त्यासाठीच या मैदानावर ही वेळ आलेली आहे मथुर आणि बकासूर एकत्र पळण्याची. तर मित्रांनो, तीन एप्रिलला हे मैदान होत आहे आणि इतरही टॉपचे बैल आपणास या मैदानावर पाहावयास मिळणारच आहेत. तर मित्रांनो, पाहूया मथुर आणि बकासूर यांची धावण्याची जलद गती या मैदानावर आपणास पाहावयास मिळणार आहे. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा.